ठिकाणी आणि जर पोलीस प्रशासनानं ती वेळेत दखल घेऊन त्याच्यावर कारवाई जर केली असती तर रस्त्यावर कोणी उतरलं नसतं. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, एक सांगतो की परभणीच्याच पोलिसांना नाही, जाफराबादच्या शहराच्या सर्वच पोलीस यंत्रणेला सांगतो की त्या ठिकाणी आम्ही टीव्हीवर बघा, तुम्ही फुटेज बघा, त्यामध्ये आमचे लोक गल्लीनं आज जशा पद्धतीनं आम्ही शांततेचा बंद पुकारला होता त्या पद्धतीनं तिथं सर्व अनुयायी जे बाबासाहेबांना मानणारे, संविधान मानणारे आणि हे रस्त्यानं चालत असताना त्या ठिकाणी तुम्ही जर लवकरात लवकर जर त्या त्या आरोपीला पकडलं असतं ती वेळ आली नसती. त्या ठिकाणी त्या समाजाचा, त्या नागरिकांचा बराचसा उद्रेक झाला म्हणून थोडीफार तोडफोड करण्यात आली असेल, परंतु ज्यावेळेस मारताना त्या लोकांना व्हिडिओ दाखवला जातो, पोलीस प्रशासन अशा पद्धतीनं मारतं की ते मेलेल्या माणसापेक्षा एखाद्या जनावराला मारत नाही. गाडी दंडे तुटोस्पर ज्या आमच्या त्या भीमसैनिकाला मारला जातो त्या ठिकाणी नक्की त्या ठिकाणी पोलिसांना सांगितलेलं आहे. मग पोलीस प्रशासनाला आमचा हा प्रश्न आहे की तुम्ही त्यांचे ऐकणारे आहेत का प्रशासन चालवणारे आहेत का तुम्ही संविधानाच्या विरोधात आहेत का संविधान वाचवणार आहेत या समाजाला न्याय देणार आहेत? म्हणून ही पोलीस प्रशासनाला आमची या ठिकाणी विनंती आहे की तुम्ही नक्की जो खरा आहे पोलीस पोलिसांना की तो आरोपी आहे तो त्याच्यावर तात्काळ कारवाई नाही तर तो देशद्रोहाचा त्याच्यावर गुन्हा झाला पाहिजे, जो संविधानाला मानत नाही.